गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. ज्यांची प्लस साईज आहे मैत्रिणींनो, त्यांनी कशी साडी वेअर करायची त्याच्याबद्दल मी सांगणार आहे मैत्रिणींनो. तर ज्यांची प्लस साईज आहे मैत्रिणींनो, तर त्याच्यामागं खूप रिझन असते. प्लस साईज म्हणजे ज्यांची जाड तब्येत जाड आहे, तर आपण मग त्या म्हणजे ज्या कुणाकुणाची अनुवंशिकता असती मैत्रिणींनो, कुणाला थायरॉइड असते, थायरॉइडनी <coughs> कुणाकुणाची जाडी म्हणजे जाड दिसते, कुणाकुणाला गोळ्या चालू असतात कशाच्या कशाच्या, पुन्हा कुणाचं कसं अनुवंशिक असते घरामध्ये, आई वडील जर हेल्दी असेल तब्येत तर पुढं मुलांची सुद्धा हे न खातासुद्धा हेल्दी होती मैत्रिणींनो. आणि काय काय जणींना तर मुद्दाम अशी जरा हेल्दी राहणं आवडते. जसं काही विद्या बालन बघा हिरोईनमध्ये, ती कधी स्लिम ह्याच्यामध्ये येत नाही, तिची तिची तब्येत ती पूर्ण दाखवती, तर त्याच्यामध्ये बाई तिचं म्हणजे बाई सेक्सी दिसती मैत्रिणी. ओव्हरऑल लुक छान येते बा बाईचा थोडी हेल्दी तब्येत ठेवल्यावर. जसं त्याचं हे आहे मैत्रिणींनो, तर तर त्यांनी साडी कशी नेसायची ह्याच्याबद्दल मी सांगणार आहे मैत्रिणींनो. तर पेटीकोट तुम्ही बेंबीच्या वर घालायचा मैत्रिणी, त्याच्यामुळे तुमची तब्येत थोडी बारीक दिसायला दिसती मैत्रिणींनो. आणि परकरसुद्धा मैत्रिणी तुम्ही जास्त घट्ट आवळून बांधायचा नाही, कारण त्याच्यामुळं ना कसं वन पडायची शक्यता असती, त्वचा हे होण्यास म्हणजे परमनंट व्रण पडू शकते मैत्रिणींनो. आणि साडी खरेदी करताना मैत्रिणींनो कधीही मैत्रिणींनो सहा वार साडी घ्यायची, त्याच्यामुळं कसं पूर्ण तुम्हाला पदर हे व्यवस्थित, पुन्हा मिऱ्या हे व्यवस्थित घेता येतात, त्याच्यामुळं सहा वार साडी घ्या तुम्ही. <clears throat> आणि एखाद्याचं कसं मैत्रिणींनो, ज्यांचे बा बारीक दंड असतात मैत्रिणींनो, तर त्यांनी मैत्रिणींनो गोल गळा, ज्यांचे दंड बारीक असतात मैत्रिणींनो त्यांनी स्लीवलेस ब्लाऊज घातलं तर खूप सुंदर लुक येते मैत्रिणींनो. तर त्याच ठिकाणी जर जाड बाई असेल तर तिचे न स्लीव्ज मैत्रिणींनो तुम्ही असे पूर्ण फुल ठेवा इथपर्यंत, तर त्याच्याने लुक छान येते मैत्रिणींनो आणि छान पण दिसते मैत्रिणींनो. आणि ज्यांचं मैत्रिणींनो असे ब्रॉड नेक ब्रॉड म्हणजे म्हणजे कुणाकुणाला ब्रॉड नेकचा ब्लाऊज पण म्हणजे आता फॅशन आली मैत्रिणी, ब्रॉड नेकचा ब्लाऊज जर शिवला मैत्रिणी तर त्याच्यावर तुम्ही दागिने वेअर केले तर खूप सुंदर दिसते मैत्रिणींनो. ओव्हरऑल लुक त्याच्यामुळं छान येते मैत्रिणींनो. आणि गळासुद्धा मैत्रिणींनो कुणाकुणाचा असं गुटगुटीत जर गळा असला समजा थोडा असा मोठा, तर त्यांनी चोकर बिलकुल घालायचा नाही, तर चोकरने कसं ते दबल्या जाते मैत्रिणींनो आणि लुकसुद्धा चांगला येणार नाही तुम्ही जर जाड असाल तर. तर त्याच्याऐवजी मैत्रिणी तुम्ही लॉंग गंठन असं लॉंग कोणतंही हा नेकलेस हे वेअर करू शकतात मैत्रिणी, खूप छान दिसेल तुम्हाला. आणि चोकर हे कमीच प्रमाणात घाला मैत्रिणी. आणि बेल्टमध्ये जर मैत्रिणी तुम्ही साडीवर बेल्ट घालत असाल तर जाड महिलांनी ना बेल्ट बिलकुल वेअर करायचा नाही मैत्रिणी, त्याच्याने ना लक्ष के म्हणजे बेल्टवर लगेच लक्ष जाते मैत्रिणी. आणि ते एकदम इतकं घाणेरडं दिसते, म्हणजे जाड बाई असेल ना जे त्याच्यावर बेल्ट बिलकुल घालायचा नाही. अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही जाड जरी असलात तरी असे जर तुम्ही वेअर हे केल्यावर साडी हे व्यवस्थित तर छान दिसते मैत्रिणींनो, म्हणजे जाड असणं काही हे नाही आहे. चला तर मैत्रिणींनो, मग माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.